Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. भक्तानो, ही आज कथा फक्त श्रवण केल्याने भयंकर दुःखाचा नाश होतो आणि धनसंपत्ती मिळते. आजच्या शुभ अशा दिवशी या पवित्र कथेकडे चुकूनही दुर्लक्ष करू नका. ही कथा तुझ्या आणि तुझ्या कुटुंबावर कधीही संकट येऊ देणार नाही. एकदा नारद मुनींनी ब्रह्मदेवाला विचारले, कलियुगात मनुष्य दुःखाने ग्रासलेला आहे. त्याच्या बहुतेक अडचणीचे कारण पैसा हा आहे, तर काही लोक शारीरिक व्याधीने ग्रासलेले आहेत, तर कोणी कशामुळे. पण असे काय केल्याने मनुष्याची या सर्व त्रासापासून सुटका होऊ शकते आणि तो आनंदाने जीवन जगू शकेल? तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, मनुष्याच्या दुःखासाठी पृथ्वीवर गाय ही प्रथम पूजनीय आहे. गायीमध्ये 33 कोटी देवतांचा वास आहे. मनुष्याला देवाची सहज प्राप्ती होणे सहसा कठीण आहे, पण गायीमध्ये 33 कोटी देवतांचा वास असल्या कारणाने तो गायीची सेवा केल्याने कोणत्याही देवापर्यंत पोचू शकतो. ज्या देवाला त्याला प्रसन्न करायचे आहे त्याने प्रथम गायीला प्रसन्न करणे गरजेचे आहे. जो कोणी मनुष्य फक्त गायीची ही कथा फक्त श्रवण केल्याने भयंकर दुःखाचा नाश होतो आणि धनसंपत्ती मिळते आणि सर्व कर्ज, रोग, टेन्शन, भीती, गरिबी ही कथा जाळून खाक करेल आणि तुमच्या मुलांवरचे मोठे संकट टळेल. जो व्यक्ती ही कथा स्वतः ऐकून इतरांना शेअर करेल त्याची इच्छित मनोकामना पूर्ण होईल. देवाचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्रघोष टाईप करायला विसरू नका. आजच्या दिवशी या कथेकडे दुर्लक्ष करणे म्हणजे परमेश्वराचे आशीर्वाद गमावण्यासारखे आहे. ब्रह्मदेव म्हणतात, आजच्या दिवशी जो कोणी ही पवित्र कथा ऐकतो त्याच्यावरती परमेश्वर मरेपर्यंत कृपा करतो आणि अखंड मरेपर्यंत देवाचे आशीर्वाद राहतील. म्हणून ही कथा अर्धवट ऐकण्याची चूक करू नका. जो व्यक्ती शेवटपर्यंत ही कथा ऐकेल त्याला त्याच्या मनातील इच्छित फळ मिळते आणि स्वतः स्वामींचा आशीर्वाद त्याच्या पाठीशी असतो आणि माता लक्ष्मी त्याच्यावर प्रसन्न होतात. म्हणून तुमच्या जीवनात कधीही अन्नधान्याची कमतरता नसते आणि घरात पैशाची कमी राहणार नाही. म्हणून ही कथा मध्येच सोडू नका, नाहीतर पाप लागते आणि इच्छित फळही मिळत नाही.
गायीच्या उत्पत्तीची कथा शतपथ ब्राह्मण ग्रंथात पुढीलप्रमाणे सांगितलेली आहे. दक्ष प्रजापतीने प्राणीसृष्टी निर्माण केल्यानंतर थोडे अमृत प्राशन केले. त्या अमृताने तो संतुष्ट झाला. त्यावेळी त्याच्या नाकातून जो श्वास बाहेर पडला त्याचा सुगंध सर्वत्र दरवळला. त्या श्वासातून एक गाय जन्मास आली. सुगंधातून जन्मल्यामुळे दक्ष प्रजापतीने तिचे सुरभी असे नाव ठेवले. सुरभीपासून अनेक गायी जन्मास आल्या. त्यामुळे सुरभी ही संपूर्ण गोवंशाची माता जननी ठरली. सुरभीने एकदा तप आरंभिला. ब्रह्मदेव त्या तपाने प्रसन्न झाला. त्याने सुरभीला अमरत्व प्रदान केले. तसेच त्रैलोक्याच्या वर असलेला एक स्वर्गही तिला बहाल केला, जो स्वर्ग गोलोक या नावाने ओळखला जातो. सुरभी या गोलोकात नित्य निवास करते आणि तिच्या कन्या सुकन्या भूलोकात पृथ्वीवर राहतात. या गोलोकाचा अधिपती गोविंद अर्थात भगवान श्रीकृष्ण हा आहे. सुरभी एकदा इंद्रदेवताच्या दरबारात भगवान श्रीकृष्णाच्या भेटीला गेली आणि पशुराजाच्या विषयांची श्रीकृष्णाची सदिच्छा पाहून तिने त्यांना आपल्या गोलोकाचा इंद्र म्हणून निवडले. भगवान श्रीकृष्णाचे गोप्रेम सर्वत्र प्रसिद्ध आहे. ही गोष्ट आहे काणाच्या नगरातील एक श्याम्या गायीची. श्यामा गाय आपल्या झुडुपासह नदीकाठी गवत खाण्यासाठी आलेली असते. कोणास ठाऊक कसे, पण ती वाट चुकते आणि चालत चालत अरण्यात निघून जाते. ती बेसावध असताना तिच्यासमोर एक वाघ येतो. ती वाघाला बघून घाबरते. वाघ तिला म्हणतो की इथून तू पळून जाऊ शकत नाही, कारण तुझ्यामध्ये एवढे सामर्थ्य नाही की तू इथून पळ काढशील. मी भुकेलेला आहे, मला खूप भूक लागली आहे, आता मी तुला खाणार. वाघाने असे म्हणताच तिच्या डोळ्यातून टचकन पाणी आले. ते बघून वाघ म्हणाला की मी तुला खाणार, तू मरणार याची तुला भीती वाटते का? तेव्हा ती वाघाला म्हणते, नाही रे दादा, मला माझ्या मृत्यूची काही भीती नाही. पण काय? वाघाने विचारले. पण माझे बाळ ते अजून फार लहान आहे आणि त्याला माझ्या दुधाशिवाय काहीच दुसरे पर्याय नाही. मी बऱ्याच वेळापासून बाहेर आहे, तो उपाशी असणार. मी त्याला दूध पाजून लगेच परत येते, मग तू मला मार, पण मला थोडा वेळ घरी जाऊन येऊ दे. मी तुला विनवणी करते, नाहीतर माझे बाळ उपाशीच राहील. मी तुझ्यावर कसा काय विश्वास करू? वाघ विचारतो. मी खरे बोलत आहे दादा, तुम्ही माझा विश्वास करा, मी लगेच येईन.
बराच वेळ विनवणी केल्यावर त्या वाघाने तिला सोडले आणि म्हणाला की बघ, मी तुझ्या खरं बोलण्यावर विश्वास ठेवून तुला सोडत आहे, पण तू बाळाला दूध पाजल्यावर लगेच ये, नाहीतर मी तुझ्या घरात येईन आणि इतर गायींना देखील मारून टाकेन. ती वाघाचा निरोप घेऊन आपल्या घराकडे येते, जेथे तिची सगळ्या तिच्या मैत्रिणी वाट बघत असतात. त्या तिला विचारतात की तू कुठे अडकली होतीस? आम्हाला तर वाटले की तू वाट चुकून अरण्यात गेली आणि वाघाने तुला ठार मारले की काय. तेवढ्यात तिचे वासरू तिच्या जवळ येतो. ती त्याला लाड करते आणि आपले दूध पाजता पाजता रडत जाते. तिला रडताना बघून साऱ्या जणी तिला रडण्याचे कारण विचारतात. तेव्हा ती घडलेले सर्व सांगते आणि मला जावेच लागणार असे सांगते. तिला सर्वजण अडविण्याचा प्रयत्न करतात, पण ती वचनबद्ध आहे असे सांगून त्यांचा निरोप घेते आणि माझ्या बाळाची काळजी घ्या सांगून निघते आणि थेट वाघाकडे येते. वाघाला तिला बघून आश्चर्याचा धक्का लागतो. तो तिला आपल्या समोर बघून तिला म्हणतो की मला तर वाटलेच नव्हते की तू इथे परत येणार. येणार कशी नाही? मी तुम्हाला येण्याचे वचन दिले होते, त्यामुळे मला यावेच लागले, श्यामा म्हणाली. वाघ श्यामाची वचनबद्धता आणि प्रामाणिकपणा बघून फार खुश झाला आणि म्हणाला की मी तुझी परीक्षा घेत होतो. तू फार चांगली आहेस. जा, मी तुला मोकळे केले. तू आता आपल्या बाळाकडे जा, त्याला तुझी गरज आहे. तू आजपासून माझी बहीण झालीस. मी कधीही तुझ्यावर कोणतेही संकट येऊ देणार नाही, असे म्हणून तो श्यामाला सोडून देतो आणि श्यामा परत आपल्या घरी सुखरूप येतो. ही कथा ऐकणाऱ्या प्रत्येकावर गुरुदत्त अशीच कृपा करो, हीच परमेश्वराचरणी प्रार्थना. ही कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो.